नमस्कार, निसर्गप्रेमी मित्रांनो! स्वागत आहे तुमचं @natureisking चॅनेलवर, जिथे प्रत्येक व्हिडिओ भारताच्या हिरव्या कुशीतल्या अनुभवांची जादू उलगडतो. आजचा हा विशेष व्हिडिओ आहे मंडणगड ते वेश्‌वि जेटीचा तो निसर्गरम्य सफर – गाडीच्या मागच्या काचेतून काढलेला, ज्यात स्वच्छ आकाश आणि नगमोडी रस्त्यांचा अनोखा संगम आहे. निसर्गाच्या कुशीत असलेला प्रवास म्हणजे कितीही वेळा केला तरीही नवीन काहीतरी शोधून काढण्याचा अनुभवच असतो. मंडणगड पासून वेश्‌वि जेटीपर्यंतचा मार्ग हा अशीच कोणतीही साधी वाट नाही, तर हा निसर्गाच्या तमाम अवकाशात भिडणारा एक अनुभव आहे. स्वच्छ रस्ता हा समुद्राच्या निळ्या सागराशी जोडलेला आहे, जिथे लाटा किनाऱ्याला स्पर्श करतात आणि सूर्यकिरण त्यावर रंग उधळतात. हा भाग कोकणाच्या सौंदर्याचा आत्मा आहे, जिथे प्रत्येक वळण समुद्राच्या अनंततेची आठवण करून देतो. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल की वळण वळणवा रस्ता किती सुंदर असतो. गाडीच्या मागून बघितलं की असं भास होतं की आपण एका सुंदर विश्वातली एक एक दुसऱ्या मागे सोडत चाललोय. ज्यावेळी आपण वेश्वीच्या जंगली जेटीच्या दिशेनं मार्ग निघतो, तेव्हा लक्षात येते की या रस्त्यांवरची वाट तीव्र आणि ध्यानपूर्वक चालण्याची गरज असलेली आहे. पण एकदा तुम्ही एका वळणावरून पुढे गेलात की, दिसणारे दृश्य इतके सुरेख असते की शब्दच अपुरे वाटतात. समुद्र किनाऱ्याचा असा ठसा आणि त्याच्या लाटा भारताच्या या कोकण भागाला वेगळेच रूप देतात. थोडं पुढे गेल्यावर जंगलाचे रस्ते सुरू होतात, जिथे निळसर आकाश आणि हिरवळीच्या सावलीतून जाणारा आदळता वारा मनाला शांत करतो. या जंगलरस्त्यांवर चालताना तुम्हाला असं वाटतं की आपण निसर्गाच्या अंतरंगात डोकावलं आहे. या भागात एखादं वळण असं येते की, तिथे पाण्यांतून जंगलाला वळण देताना तिकीटाळ आणि फुल पानांना स्पर्श करणारी हवेची झुळूक अनुभवावीशी वाटते. जेव्हा गाडी मागे वळून पाहते, तेव्हा असं वाटतं की आपण एका सुंदर विश्वात एकमेकांच्या मागे मागे जाऊन चाललो आहोत. ही वाट अगदीच निसर्गप्रेमींसाठी एक अमूल्य भेट आहे. समुद्राकडून येणारा ताजी हवा आणि जंगलाच्या कुशीतला नाजूक सडा, या दोघांचा संगम हा रस्ता फार सुंदर करून ठेवतो. या प्रवासात तुम्हाला काही वेळा असं जाणवेल की आपण जगण्याच्या गतीतून थोडं थांबून थांबत आहोत. निसर्गाच्या इतक्या जवळून जवळून आपलं मन आणि शरीर एकाच वेळी ताजेतवाने होते. मंडणगड ते वेश्‌वि जेटीचा हा प्रवास आहे असाच एक रस्ता, ज्यामुळे निसर्गाकडे एक अनमोल नजाकत मिळते आणि आपल्याला पुन्हा नवनवीन आशा आणि शांतीचा संदेश देतो. मित्रांनो, @natureisking हे फक्त रस्त्यांचे वर्णन नाही, तर ट्रेकिंग आणि निसर्गाच्या पूर्ण उत्सवाचं ठिकाण आहे. ह्या चॅनेलमध्ये प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला ट्रेकिंगसाठी हरिश्चंद्रगड, हरिहरगड, भीमाशंकर, राजमाची, ढाक बाहेरी, नाणेघाट, जीवधन, चंदेरी किल्ला असे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील. या सर्व ट्रेक व्हिडिओज आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये एकाच ठिकाणी पाहू शकता. जर.